शहाजी बापूंचे थेट उद्धव ठाकरेंना चॅलेंज, आदित्य ठाकरेंच्या डोक्यावर हात ठेवून सांगा की. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांना स्टेजवर उभं करावं आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आम्हाला पन्नास खोकी दिली आहेत असं जाहीर करावं, नाहीतर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की आम्हाला काय पन्नास खोकी बोकी दिलेली नाहीत. महाराष्ट्राच्या जनतेसमोर एकदाचा सोक्षमोक्ष होऊनच जाऊ द्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आधारित मला काय सांगायचंय हे नाटक येत आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून पन्नास खोके एकदम ओके या नाटकाच्या माध्यमातून उत्तराची तयारी चालवली आहे. त्याबाबत बोलताना आमदार शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यापासून खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शिव्या घालण्याशिवाय दुसरे कोणतेही काम करत नाहीत. राज्यातील जनतेच्या प्रश्नाकडे ठाकरेंचे अजिबात लक्ष नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला असे राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतायत. त्यामुळे ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पोटात पोटशूळ उठलाय. या जळक्या वृत्तीची वृत्तींनी हा नाटकाचा केलेला प्रकार आहे असंही शहाजी बापू पाटील यांनी सांगितलंय. निवडणुकीच्या तोंडावर असे नाटकासारखे प्रकार होत असतात. सध्या येणारी नाटके ही प्रचाराचा भाग जरी मांडली तरी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर नाटक हे त्यांनी केलेल्या कामावर आणि भविष्यात त्यांना महाराष्ट्र प्रगतीपथावर जाण्यासाठी जो वेध घ्यायचा आहे ते या नाटकातून सांगण्यात आलेलं आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेकडून येणारे नाटक हे फेक नेरेटिव्हचा भाग असणार आहे असा टोलाही शहाजीबापू पाटील यांनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. उद्धव ठाकरे यापुढे मुख्यमंत्री होणार नाहीत. आम्हाला एकही जागा नको पण मुख्यमंत्री पद द्यावं अशी परिस्थितीत उद्धव ठाकरे आता आलेले आहेत. पण उद्धव ठाकरे हे यापुढे मुख्यमंत्री होणार नाहीत हे काळ्या दगडावरची रेघ आहे अशी भविष्यवाणीही शहाजीबापू पाटील यांनी केली आहे.
आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं उद्धव ठाकरे आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आणि आम्हाला पन्नास खोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं. नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काय पन्नास खोकी बिकी दिली नाही. परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत नाहीत ही काळ्या दगडावरची रेख आहे.
ते नाटक येतंय की मला काही सांगायचं आहे, मला काही सांगायचं असं नाटक येतं एकनाथ शिंदेवरती.
मोठ्यानं बोल.
आता त्याला उत्तर म्हणून ठाकरे गटाकडून पन्नास खोके एकदम ओके, काय झाडी काय डोंगर असं एक नाटक तयार होतंय आणि तो येतोय आता रंगमंचावरती. तर काय हा
दोन्ही निवडणुकीपूर्वी नाटकं येणार आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकार्याला शिव्या घालण्याचं सोडून दुसरं कोणतंही काम नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला अशा असंख्य प्रश्न आहेत, जे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थपणे सोडवायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्यांच्या पोटात पोटशूळ सुटलेला आहे आणि ह्या जळक्या वृत्तीने केलेलं प्रकार आहे. मला एकच म्हणायचं आहे, आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं उद्धव ठाकरे आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आणि आम्हाला पन्नास खोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं, नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काय पन्नास खोकी बिकी दिली नाही. एकदा सोक्ष मोक्ष महाराष्ट्राच्या जनतेसमोर होऊन जाऊ द्या.
मी आता नाटकं कशासाठी यायला लागलीत आता निवडणुकीच्या तोंडावर?
निवडणूक तोंडावर आल्यानंतर अशा पद्धतीचे होतं. असा हा एक समजा प्रचार हा भाग जरी म्हणला तरी शिंदे साहेबांवर येणारं नाटक जे आहे ते नाटक त्यांच्या एकूण काम केलेल्या कामावर आणि भविष्यात त्यांना जो महाराष्ट्राच्या प्रगतीपथाकडे जाण्याचा वेध घ्यायचा आहे त्या संदर्भाने ते आलेले आहेत. आणि यांचं नाटक येणार आहे ती फेक नरेटिव्ह ह्या सिस्टीमवर तर नेहमीप्रमाणे आहे.
अं, उद्धव ठाकरे कमी जागा घ्यायला तयार आहेत, केवळ त्यांना मुख्यमंत्री पद अं, पाहिजे म्हणून.
उद्धव ठाकरे आता अशा परिस्थितीवर आलेत की त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी ती एक बी जागा नको, पण मुख्यमंत्रीपद द्या म्हणतील.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.